बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही दिलेली आहे त्या लोकशाहीमध्ये राष्ट्रपती हा सुप्रीमो आहे. राष्ट्रपतींनी या दोघांना तातडीनं माघारी बोलवलं पाहिजे आणि हे कायद्याचं राज्य देण्यामध्ये असमर्थ झालेले आहेत असं समजून या देशामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करून कायद्याचं राज्य या देशामध्ये निर्माण करण्याची आवश्यकता आहे. आणि ज्यांनी ज्यांनी या संदर्भामध्ये चुकीच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या सर्वांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल होण्याची गरज आहे. कारण एक सरकारचा जबाबदार अभियोक्ता, न्यायालयामधला अभियोक्ता जर अशा पद्धतीचं समर्थन करत असेल आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य करत असतील तर त्यांना नुसतं नोटीस देऊन चालणार नाही, तर त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे.
खरं तर एवढा सगळा प्रकार घडल्यानंतर सुद्धा काही सनातनी प्रवृत्तीची लोक सोशल मीडियावरून कमेंट करतायत, गवईबद्दल अपशब्द बोलतायत, देशाच्या संविधानाबद्दल अपशब्द बोलतायत, देशात सनातन सांगायचा प्रयत्न करतायत. ह्यांच्यावर अजूनही गुन्हे दाखल होत नाहीत, ही शोकांतिका आहे. त्यामुळे ह्यांच्यावर ताबडतोब गुन्हे दाखल करा.
गवई साहेब यांच्यावर जो झालेला हल्ला जो आहे हा अतिशय निषेधार्ह असून हा फक्त त्यांच्यावर झालेला हल्ला किंवा हा अपमान त्यांचा नसून हा संपूर्ण भारतीयांचा अपमान आहे. जे संविधानाच्या चौकटीमध्ये राहून भारतामध्ये राहतात, सगळ्या संविधानाच्या मूल्यांचा आस्वाद घेतात, त्या सर्वांचा हा अपमान आहे. मी सर्व भारतीयांना आवाहन करतो, या चळवळीमध्ये, या आंदोलनामध्ये प्रत्येकानं सामील झालं पाहिजे. फक्त मागासवर्गीय, वंचित की बहुजन असतील असं काही नाही, भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येकानं हा आंदोलनाला सहभाग दिला पाहिजे आणि अतिशय ताकदीने आंदोलन केलं पाहिजे. कारण आजी मेलेल्याचं दुःख नाही, आजोबा मेलेलं दुःख नाही, पण काय सुखवता कामा नये.
एखादी सत्ता जर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचा मान सन्मान राखू शकत नसेल, त्यांचं संरक्षण करू शकत नसेल, तर सत्तेच्या इतर पदांवरती बसलेली माणसं ही त्या त्या पदावरती बसण्याच्या योग्यतेची आहेत का, असा एक प्रश्न आहे.
काल जी घटना घडलेली आहे, गवई साहेबांच्यावर जे बूट म्हणजे फेकण्यात आलेला आहे, तो माणूस आत्ता न्यायालयानं त्यांना म्हणजे कायद्याच्या कुठलाही दंड, कुठलाही कलम न लावता त्याला सोडून दिलेलं आहे. आणि तो माणूस असा स्वतःच्या वागण्यावर पश्चातापही न करता, ताई म्हणाल्या असा की तो म्हणतोय की मला अजूनही जर चान्स मिळाला तर मी अजूनही तीच करेन. अशा माणसाला न्यायदेवता बाहेर राहून देतात. आणि ही लोकं जे आहेत शासनामध्ये आत्ता सध्या जी आमच्या बाबासाहेबांनी जे संविधान लिहून दिलेलं आहे त्या संविधानाचा वापर अयोग्य पद्धतीनं करून अशा गुन्हेगार व्यक्तींना बाहेर सोडतायत.
संपूर्ण संपूर्ण जगासमोर भारत म्हणून एक सर्वात मोठी लोकशाही म्हणून, एक धर्मनिरपेक्ष देश म्हणून अत्यंतिक लाजिरवाणी गोष्ट घडलेली आहे. सगळ्या जगासमोर आपल्याला भारतीय म्हणून मान खाली घालावी लागेल अशा पद्धतीची घटना सर्वोच्च न्यायालयाच्या त्या कोर्टाच्या आवारामध्ये जिथे आमचे सर्वोच्च न्यायाधीश बसतात त्यांच्यासोबत घडलेली आहे आणि त्याचं दुःख तर आहेच, पण त्याच वेळेला अत्यंतिक चीड आणणारी गोष्ट आहे. हे कोणीतरी सणकी माणूस उठला आणि त्यांनी केलं असं केलेलं नाहीये. हे अतिशय विचारपूर्वक केलेली गोष्ट आहे, कारण ते आत्तासुद्धा असं म्हणतात की मला या गोष्टीचा अजिबात पश्चाताप नाही. ज्या संविधानाच्या कक्षेमध्ये राहून इथे वकिलीचं शिक्षण घेतलेली ही व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती सनातन धर्माचा हवाला देऊन ज्या पद्धतीच्या धार्मिकतेच्या गोष्टी इथे करतोय तर त्याला धर्म खरा कळलेला नाहीये. इथला प्रत्येक भारतीय माणूस हा लोकशाही मानणारा, धर्मनिरपेक्षता मानणारा, त्याच वेळेला धार्मिक असणार आहे. त्यामुळे सहिष्णू धार्मिक सर्वसामान्य भारतीयांना न आवडणारी ही गोष्ट आहे. सर्व भारतीयांच्या भावना या संदर्भामध्ये तीव्र आहेत आणि म्हणून भारतीय म्हणून आपण या सगळ्या या गोष्ट घटनेकडे बघितलं पाहिजे, त्या व्यक्तीचा निषेध केला पाहिजे आणि त्याचे जे जे कोणी त्याचं समर्थन करतायत ते देशद्रोही आहेत, ते लोकशाही विरोधी आहेत, ते संविधान संपवायला निघालेले आहेत. त्यानिमित्ताने सर्व संघटनांच्या वतीने सगळ्यांच्या ज्या भावना होत्या त्या व्यक्त करण्यासाठी आणि राष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांना या संदर्भातलं पत्र देण्यासाठी, निवेदन देण्यासाठी आज आम्ही सातारा जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते एकत्र आलो. या ठिकाणी हे काम करणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे, कारण रामशास्त्री प्रभुणेंचा सातारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या वेळेला त्या अर्थाचं संविधान नव्हतं, त्या अर्थाची लोकशाही नव्हती, अशा वेळेला सुद्धा जिथे न्यायनिवाड्यामध्ये कधी राजाने आमच्या ढवळाढवळ केली नाही, अशा एका संस्कृतीमधून आम्ही येतो आणि तो संस्कार आणि संस्कृतीला काळीमा लावायची जी घटना घडलेली आहे त्याचा मी तीव्र शब्दात निषेध करते.
आपल्या भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर जो हल्ला करण्याचा प्रयत्न केला किंवा हल्ला झाला तो अतिशय निंदाजनक आहे. त्या हल्ल्याचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा, तालुका, शहर कमिटीच्या वतीनं अत्यंत कठोर शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. आज आमच्या सातारा जिल्ह्यामधील सर्व प्रमुख संघटनांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवलेला आहे. मनुस्मृती जिवंत आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही.
म्हणजे तो देश पायातल्या हातात घेते या माणसाने. त्यामुळे हे आणि हे इथल्या सर्वसामान्य म्हणजे हे लक्ष घेतली पाहिजे, कारण त्याची दखल सर्वोच्च न्यायालय म्हणजे जो माणूस संविधानाच्या कक्षेमध्ये खूप महत्वाचं आहे की लेडीज त्यांच्या तो जरी हिंदू धर्म मानत हा आमच्या महाराजांनी, म्हणजे आम्ही साताऱ्यातून बोलतोय म्हणून विशेषत्वाने आम्हाला अभिमानाने सांगावंसं वाटतं, ज्या रामशास्त्री प्रभुणेंच्या संदर्भाने त्या न्यायनिवाड्यात तिथल्या आमच्या राजाने कधी ढवळाढवळ नाही केली, लोकशाही नसताना, संविधान नसताना, अशी संस्कृतीतून आम्ही येतो. त्यामुळे हा जो सनातन धर्म सांगतोय तो धर्म त्याला कळलेलाच नाहीये.